prayagraaj भारतातील सर्वात पवित्र शहरांपैकी एक आहे, जिथे गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांचा संगम आहे. हे शहर धार्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते आणि येथे दर बारा वर्षांनी mahakumbh mela भरतो. mahakumbh मेळ्याच्या काळात देश विदेशातून लाखो भाविक येथे येतात आणि या विविध पवित्र घाटांवर स्नान करतात. पण साधू आणि ऋषीमुनी प्रयागराजमधील फक्त पाच घाटांवरच संत आणि ऋषींची प्रचंड गर्दी असते आणि ते फक्त तेथे स्नान करतात. प्रयागराजच्या त्या पाच पवित्र घाटांबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तेरा जानेवारीपासून प्रयागराजमध्ये mahakumbh मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कुंभमेळा पंचेचाळीस दिवस चालणार आहे. यामध्ये सहा शाही स्नान होणार आहेत. पौष पौर्णिमेला पहिले शाही स्नान होईल, तर सव्वीस फेब्रुवारीला शेवटच्या शाही स्नानाने महाकुंभाची सांगता होणार आहे. महाकुंभाच्या वेळी भाविक आणि संतांचा मोठा मेळावा भरणार आहे. प्रयागराजच्या पाच प्रमुख घाटांबद्दल जाणून घेऊया जिथे शाही स्नान केले जाणार आहे. पहिला घाट आहे संगम घाट. हा घाट प्रयागराजचा सर्वात पवित्र घाट मानला जातो. संगम म्हणजे गंगा, यमुना आणि सरस्वती यांचा संगम. यामुळेच लोक याला त्रिवेणी घाट या नावाने ओळखतात. असे मानले जाते की जे कोणी काही या ठिकाणी श्रद्धेने स्नान करतील त्याची सर्व पापं नष्ट होतात. संगम घाटावर श्रद्धेने स्नान करणाऱ्यांना अलौकिक अनुभव मिळतो असे देखील मानले जाते. दुसरा घाट आहे अराईल घाट. अध्यात्माच्या मार्गावर असणारे लोक या घाटावर येतात, त्यामुळे या घाटावर भाविकांची संख्या कमी असते. ध्यान, प्रगती आणि योगाच्या दृष्टीने हा घाट अतिशय खास आहे. एवढेच नाही तर या घाटावर स्नान करणाऱ्यांना शुभ फळ मिळते. ज्यांना गर्दीपासून दूर राहायला आवडते त्यांच्यासाठी हा घाट अतिशय उत्तम आहे. तिसरा घाट आहे रामघाट. हा घाट ऐतिहासिक आहे. या घाटावर होणारी सायंकाळची आरती भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. स्नान करण्यासोबतच येथे बोटिंगचा आनंद घेता येतो. हा घाट संगम घाटाच्या अगदी जवळ आहे. हा घाट संगम घाटासारखा प्रसिद्ध आहे. चौथा घाट आहे दशाश्वमेध घाट. याचे नाव अश्वमेध यज्ञाशी संबंधित असल्याचे सांगितले जाते. अश्वमेध यज्ञ हा तोच यज्ञ मानला जातो जो राजा भगीरथ यांनी गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी केला होता. त्यामुळेच प्रयागराजच्या प्रमुख घाटांमध्ये या घाटाची गणना केली जाते. या ठिकाणी श्रद्धेने स्नान करण्यासाठी भाविक जात असतात. आणि पाचवा पवित्र घाट आहे लक्ष्मी घाट. या लक्ष्मी घाटावर सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. या घाटावर संपत्ती आणि समृद्धीचे देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. mahakumbh मेळ्याच्या काळातही भाविक या घाटावर पूजा करताना दिसतात. संगमसह सर्व घाट संत भक्तांच्या गर्दीने गजबजलेले असतात. येथे संत आणि भक्त स्नान करतात. असे मानले जाते की mahakumbh मेळ्याच्या वेळी पवित्र नद्यांचे पाणी अमृत होते. त्यामुळे संत भक्त mahakumbh मेळ्याच्या वेळी घाटावर श्रद्धेने स्नान करताना दिसतात. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.